नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता हे कापसाची लागवड 11 ते 12 तारखेला झालेली होती. तुम्ही पाहू शकता कापसाला साधारणतः आता 40-44 दिवस झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, आपण ह्या शेतीमध्ये काहीतरी आगळा वेगळा उपक्रम राबवून शेती करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की आपण तरुण शेतकरी आहोत आणि आपण काहीतरी प्रयोग नवीन करून शेती करणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये आपण शेती करता वेळेस खर्च कसा कमी करता येईल त्याकडे लक्ष देऊन आपण शेती करणं गरजेचं आहे. कारण की शेतकरी बंधूंनो, आपण गेल्या वर्षी माझ्याकडे 5 बॅग होत्या आणि त्या 5 बॅगला आपल्याला साधारणतः 20 क्विंटलाचा उतार आला होता. हे तुम्ही पाहू शकता, एवढं साधारणतः हे 0.75 एकरचा तुकडा आहे आणि दुसरा प्लॉट आहे ते दुसरीकडे आहे, तो पण प्लॉट मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ह्या दोन तुकड्यामध्ये मिळून साधारणतः मला 30 क्विंटलाचा उतार आला होता. 30 क्विंटल कसा झाला होता ते पहिल्या स्टेपमध्ये मला 24 क्विंटल कापूस झाला होता आणि नंतर जे फरतड आहे ती फरतड ही 6 क्विंटल झाली होती. एकूण मिळून मला 30 क्विंटल असा कापसाचं ॲव्हरेज आलं होतं. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही आज पाहू शकता सध्या कापूस हा आपला मांड्याच्या आसपास आहे किंवा गुडघ्याच्या थोडासा वरी आहे. तर ह्या शेतामध्ये मी बॅगची लागवड केलेली आहे US 7067 आणि तुम्ही तिकडे पाहू शकता थोडीशी पलकड आहे ती आपण कबड्डीची लागवड केली आहे. साधारणतः ह्या प्लॉटमध्ये 2 बॅग बसलेले आहेत आणि गेल्या वर्षी लागवड ही थोडीशी कमी होती, कारण की माझी लागवड ही 3.25 फुटावरती ह्या क्षेत्रामध्ये झाली होती आणि दुसरीकडे होती ती 3.5 फुटावरती झाली होती. परंतु यंदा आपण ह्याच्यामध्ये थोडासा बदल केला आहे. यंदा लागवड पूर्ण ही 4 फुटावरती केलेली आहे आणि थोडासा आपण खताची सिस्टम पण थोडीशी बदलली आहे. तर शेतकरी बंधूंनो, गेल्या वर्षी मी रेगाटीला एक खताचा डोस दिला होता आणि नंतर मी दुसरा डोस हा पेरला होता. परंतु यंदा तसं नाही केलं, तर यंदा फक्त रेगाटीला हा पहिला डोस मी दिलेला आहे आणि नंतरचा दुसरा डोस मी टिबकच्या माध्यमातून दिला आहे. त्यामध्ये आपल्याला काय होणार आहे तर खर्च कमी होणार आहे, खर्च कमी होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे खर्च कसा कमी करता येईल हे वरती आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. कारण की आपण खर्च खूप झाला आणि उत्पन्न पण झालं तर आपल्याला ते परवडणार नाही. त्यामध्ये आपल्याला खर्च कमी आणि उत्पन्न जास्त कसा काढता येईल ह्याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. तर आपण पाहू शकता यंदा मी 4 फुटावरती लागवड केली आहे आणि 4 फुटावरती लागवड केल्यानंतर सर्व जे खतं आहेत आपण ज्या कापसाला लागतील त्याच्या गरजेनुसार आपण वेळेच्या वेळेला टिबकच्या माध्यमातून खतं देणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण पाहू शकता ह्या कापसाला साधारणतः आता मी एक फवारणी केलेली आहे आणि तुम्ही दुसरं तुकडा आहे त्याला तर मी फवारणी पण अजून केली नाही, कारण की आज यंदा जर विचार केला तर पाऊस हे सर्व वेळेवरती असल्यामुळे कापसावरती कुठल्याही प्रकारचा जास्त रोग नाही. परंतु आपण वेळेच्या वेळेला त्याच्यावरती लक्ष देऊन जे औषध आहे किंवा आपल्याला ज्या औषधाचा रिझल्ट येतो त्या औषधाने आपण वेळेच्या वेळेला फवारून आपण आपलं खर्च कसा कमी करता येईल ह्याच्याकडे लक्ष देऊन शेती करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता ही कबड्डी बॅग आहे आणि तुम्ही ही बॅग पाहता ती US 7067 आहे. तर तुम्ही पाहू शकता दोन्हीमध्ये थोडासा बदल दिसत आहे. तसंच शेतकरी बंधूंनो, आपण जसे वेळेनुसार आपण व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला कापूस कसा वाटला व माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कमेंट करून सांगा हो, आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तसेच यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच शेतीविषयी माहिती किंवा शेतीमध्ये जे स्टेपमध्ये चालू आहे त्या संदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असंच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.